हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला ब्लॉग आहे हा. हो, माझे केस ना पांढरे व्हायला लागलेत आता हळूहळू, पण मला कळत नाहीये पार्लरमध्ये जाऊन हेअर कलर करावा की काय करावं. म्हणून मी एक्सपेरिमेंट म्हणून आणलाय bbluntचा हेअर कलर, जो शॅम्पू कलर आहे, जो मला असं वाटतंय पाच मिनिटंच तुमच्या केसांमध्ये ठेवायचा असतो आणि त्यानंतर तो वॉश ऑफ करायचा. तर हे प्रॉडक्ट मी पहिल्यांदा यूज करून बघते, म्हणून मला असं झालं की तुमच्याबरोबर हा एक्सपिरियन्स शेअर करावा, म्हणून मी हा व्लॉग करतेय. तर असेच भरपूर व्लॉग मी करणार आहेत, पण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमचे छान छान कॉमेंट्स येत आहेत माझ्या चॅनलवर. अस्मिता म्हणून मी तुम्हाला आवडतेच आहे आणि घरातली कामं करतानाही तुम्हाला, पण अगदी मी जेन्युइनली तुम्हाला सांगते की घरात माझ्या खरंच how house help नाही आहे आणि मी जेवढे पैसे वाचवता येईल तेवढे, कारण की मुंबईत राहणं खूप एक्सपेन्सिव्ह आहे, त्यामुळे जेवढे मी आत्ता पैसे वाचवू शकेन ते मला पुढे जास्त उपयोगाला पडतील. त्यामुळे मला जेवढं जमतं ना तेवढं मी सगळं करते. आता तसंच हे आहे की सलॉनमध्ये जाऊन हेअर कलर मी जाऊन एकदा विचारलं होतं, तर त्यांनी मला फक्त असं, तुम्हाला दिसतंय का बरं हे मी नंतर दाखवते, पण त्यांनी मला सांगितलं होतं की साधारण दोन ते तीन हजार रुपये लागणार हेअर कलर चेंज करायचे. आता माझा ना हेअर कलर जो आता तुम्हाला थोडासा ब्लॅक दिसत असेल पण तो ना भुरा आहे, लाईट्स आणि याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल, पण तुम्ही ठरलं तर मग बघत असाल त्याच्यामध्येही तुम्हाला कळत असेल की थोडा भुरा रंग आहे माझ्या केसांचा. तर मी हा आणलाय, म्हणजे मागवलाय ॲमेझॉनवरून, चॉकलेट डार्क ब्राऊन नावाचा कलर आहे आणि हा पाचच मिनिटं ठेवायचा आहे. त्यामुळे माझं असं झालं की ठीक आहे ना, एकदा ट्राय करून बघावा, जर नाहीच मला सूट झालं किंवा काय, जर तो त्याच्या रिॲक्शन्स आल्या तर आपण नक्की सलॉनमध्ये जाऊया, थोडे खर्च करूया, पण आत्ता पैसे वाचवता येऊ शकतात म्हणून मी हा कलर आणला. तर पूर्ण व्लॉग बघा, तुम्हाला कळेल की माझा एक्सपिरियन्स कसा आहे. तर आधी मी तुम्हाला दाखवते काय एक्झॅक्टली. तर तुम्हाला दिसत असेल तर हळूहळू व्हाईट हेअर असे दिसायला लागलेत माझे. मी याआधी कधीच केलेलं नाही, म्हणजे ना अगदी इकडे मोठे केस आहेत पांढरे, पण त्याची मला कधीच गरज पडली नाही कलर करायची. पण आता माझे पुढचे केस ना व्हाईट व्हायला लागलेत म्हणून मी हा कलर यूज करून बघतेय. तर प्रॉडक्ट आधी आपण उघडूया आणि त्यामध्ये काय काय बघूया. तर ह्याच्यामध्ये आहेत सॅशे, चार सॅशे आहेत, हे दिसतायत का तुम्हाला? राईट. आणि त्याच्याबरोबर त्यांनी, नाही पाच आहेत, पाच सॅशे आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांनी दिलेत पाच, I guess हे हँड ग्लव्ज असतील. आणि त्याच्यामध्ये काहीतरी असं पॅम्फलेट छोटंसं आहे, सेफ सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स आहेत. प्रॉडक्ट वापरण्याच्या आधी याची टेस्ट करून बघा, असं हे सगळंच सगळेच सांगतात, पण आता तेवढा वेळ नाही आहे आणि आज आहे मला सुट्टीचा दिवस, त्यामुळे मी हे एक्सपेरिमेंट करून बघणार आहे. तर ह्या पॅकवर पण सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं टेम्पररी कलर आहे, त्यामुळे तो मी वापरून बघणार आहे. अजून असं त्यांनी बेसिकली सांगितलं की वापरून बघण्याच्या आधी तुम्ही ॲलर्जी टेस्ट करा, हा सेफ तसा कलर नाही आहे फॉर्टी एट आवर्स बिफोर, तर असं बेसिकच त्यांनी सांगितलेलं आहे जे प्रत्येक I guess कलरच्या पॅकवर सांगत असतील, तर तसं आहे. आता यांनी इथे ना प्रॉपर इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, त्यामध्ये त्यांनी सांगितलं पहिलं how to use. हां, तर how to use is आधी ग्लव्ज घालायला सांगितलेत, मग अच्छा ग्लव्जवरच ते जे काही मिक्सचर आहे यातलं ते हातावर घ्यायचं आणि ड्राय केसांवर हे इव्हनली स्प्रेड करायचं आणि मसाज करायचा दोन तीन मिनिट्स, आणि मग पाच मिनिटांनंतर जसं आपण शॅम्पू वॉश करतो तसं हे वॉश करायचं आहे. तर आपण पटकन सुरुवात करूया, कारण की माझे सगळेच व्हिडिओ खूप मोठे होतात, तर हा व्हिडिओ मी प्रयत्न करणार आहे <laughs> छोटा करण्याचा. तर आधी मी हँड ग्लोव्ज घालून घेते. ॲक्च्युली मला ना गरज नाही पडत हेअर कलर करायची. तुम्ही बघतच असाल सिरियलमध्ये माझे काही फार केस व्हाईट वगैरे दिसत नाहीत, पण आता मला असं झालंय की थोडं करून बघूया. आणि असे प्रॉडक्ट एक्सपेरिमेंट करायला मला फार आवडतं आणि आज सुट्टीचा दिवस आहे, तर त्यामुळे मी म्हटलं की जरा बघूया, वेळ आहे तर, आणि मग याचा ब्लॉग पण करूया. ओके, आता मी हँड ग्लोव्ज घातलेले आहेत आणि सो हे पॅक आहे. आणि आता हे मी इथे दिसतंय तुम्हाला डार्क चॉकलेट ब्राऊन याचा कलर आहे. लिली, आमची लिली प्रत्येक गोष्टीमध्ये खूप मदत करत असते. आता हे मी कापते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे माझे केस अगदी ड्राय आहेत. आता काल शूट होतं तर स्ट्रेटनिंग केलं होतं. लिली तर तुम्हाला खोटं वाटत असेल ना माझ्या मला त्रास देते की नाही, बघा आता ती खूपच नटखट आमचा नंदलाल आहे. तर मी आता ऊ हे असं ना शॅम्पू टाईप्सच आहे, पण याने कलर कसा काय बसेल I am confuse, पण त्यांनी जसं इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेलं तसं मी हे घेतलंय आणि मी शॅम्पूसारखं केसांना लावते.
तर यामध्ये त्यांनी अजिबात असं कुठे मेन्शन केलेलं दिसलं नाही मला मोठ्या पॅकवर की तुम्ही आधी वॅसलीन लावा किंवा हा स्किनला कलर लागला तर काय होईल याचा मी विचार केलेला नाहीये. ओ गॉड, ओ याच्यामधून असं हे पण निघतंय. अच्छा, क्रीम मला ते जरा व्यवस्थित शेक करायला पाहिजे होतं, पण नो प्रॉब्लेम, आपण आत्ता करूया. आणि हे असं लावून बघूया. आता इथे पुढे पण थोडं लागलंय, पण अजून तरी पूर्ण पॅक संपलेला नाहीये. आता मी व्यवस्थित याला काढून घेते. आयडिया किती चांगली आहे ना पण ही, की आहे ना जर असे खरंच होऊ शकत असतील केस दोन मिनिटामध्ये <laughs> नाही पाच मिनिटामध्ये कलर, तर माझ्यासाठी तर बेस्टच आहे. म्हणजे आंघोळीच्या आधी हे करायचं, लावायचं, मग स्वयंपाक करत असताना म्हणजे शूटला जाण्याच्या आधी स्वयंपाक करत असताना हे मी लावून ठेवणार आणि स्वयंपाक पूर्ण करून घेणार. माझं सगळं सकाळचं जे रिच्युअल आहे ते सगळं संपवणार. भांडी असतात, यांना खायला द्यायचं असतं, मन्या लिलीला, असं सगळं असतं. ते सगळं झाल्यानंतर जेव्हा आंघोळीला जाईन तेव्हा वॉश करून टाकेन. बरं, हा फक्त ऊ लागला, शिट. हा मला असं वाटतंय याचे मार्क राहतील का, let's see. मी हे करते आणि आधी तेवढा पार्ट ना, बापरे याचा लगेच कलरचा स्टेन दिसायला लागलाय. ॲक्च्युली मला तसं टेन्शन नाहीये कारण की उद्या पण मला सुट्टी आहे, पण हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं किंवा मी नीट वाचलेलं नाहीये. तर मी आधी हे क्लीन करते आणि मग त्या स्काल्पवर, ओ गॉड, स्टेन राहण्याची शक्यता मी पटकन क्लीन करते. <laughs> तर मी काढण्याचा प्रयत्न करतेय पण ते असं पॅच दिसणार आहे मला असं वाटतंय. तर याच्यानंतर मग मी फेस पॅक लावेन किंवा काहीतरी करेन, कारण की मी लगेच तर क्लीन केलंय. मला आधी वॅसलीन किंवा तेल बिल लावलं पाहिजे होतं. तुम्ही बघत असाल माझ्या चेहऱ्यावर काहीच नाही, मी ना मॉइश्चरायझर पण लावायची विसरले, कारण की मी नुकतीच झोपेतून उठले आणि माझं असं झालं की हा ब्लॉग करावा आणि आज सुट्टी असल्यामुळे मी उशिरा उठले होते. ओके, बऱ्यापैकी क्लीन झालंय. तर आता काळजीपूर्वक <laughs> जरा आपण मसाज करूया केसांना.
त्यांनी सांगितले दोन मिनिटं मसाज करायचा आहे. मला इथे एक पांढरा केस आहे हळूच, त्याला आता कसं लावू मी? तो मी जनरली ना मस्करा असतो ना, तर त्याने मी कव्हर करते. ओ गॉड, ओ गॉड, पण ते सफिशियंट नाही आहे हा. म्हणजे मला असं वाटलं मी पूर्ण केसांना लावू शकेन, तर हे फक्त थोडासाच होता हा. Let's see. पण ॲक्च्युली मी हे सगळं ना पार्लरमध्ये जाऊनच केलं पाहिजे जर मा-, मी टेलिव्हिजनवर दिसत असेल. पण माझं असं झालं दोन हजार रुपये is too much. म्हणजे दोन हजारामध्ये माझ्या <laughs> अ, किती अ, आरामात माझ्या इथे मुंबईमध्ये मी राहते आणि जरा एक्सपेन्सिव्ह असतं इकडे सगळं, तर साधारण अं, द- दहा दिवसाच्या भाज्या येतील शंभर टक्के दोन हजारात. दोनशे रुपयाच्या भाज्या होतात. म्हणजे आम्हाला काकडी जास्त लागते, त्याच्यानंतर भेंडी खातो आम्ही, अ, अजून दूध आणि या अशा सगळ्या गोष्टींना जे लागतं आपलं, अंडी वगैरे. अंडी पण महाग झालीत आजकाल. अ, माल मी या जिथून अंडी मागवते तिथे साठ रुपयाला सहा अंडी आहेत. करेक्ट ना? हां, साठ नाही, छप्पन्न रुपयाला सहा अंडी आहेत. त्या- त्यामुळे <coughs> अ, दोन हजार रुपये दहा दिवसाचे ओके. तर दहा दिवसाचे एवढे पैसे वाचवतेय की मी. आणि अ, हां, मी हे प्रॉडक्ट सांगायचंच राहून गेले किती रुपयाचं आहे. तर आपण पाच मिनटं हे ठेवायचं आहे, तर त्याच्यासाठी मी बांधून टाकते हे. हा अगदी ना जेन्युइन रिव्ह्यू आहे, अजिबात पेड हे मला कोणी स्पॉन्सर नाही केलेलं. मी ना इन जनरल गुगलवर सर्च केलं की घरच्या घरी जर मला हेअर कलर करायचा असेल तर कसा करायचा. आता अ, तो ब्रशने लावून वगैरे करायचा आहे ना, तो पण मी करेनच जर मला बाहेर अगदीच एक्सपेन्सिव्ह वाटत असेल किंवा याचा काही उपयोग नाही झाला तर मी डेफिनेटली लॉरियलचा किंवा गार्नियरचा कलर आणेन आणि तो करेन. पण मला ना असे छान नॅचरल त्याच्यामध्ये कलर ग्रेडेशन असतात ना, असा कलर करायचा आहे जर मी केला तर. अ, पण तो मेंटेन करायला लागणार आणि मी अशी वेंधळी आहे ना की मेंटेन करायला मी गोष्टी विसरून जाते. म्हणजे मी कधी कधी शॅम्पू नंतर कंडिशनिंग करायला विसरून जाते. मग सेटवर गेल्यावर आठवतं की अरे बापरे, आज तर कंडिशनिंग केलेलंच नाही आहे, मग सिरम लावा आणि मग स्ट्रेटनिंग करा, असं होतं. एनिवेज, याची किंमत आहे दोनशे नव्याण्णव रुपये आणि त्याच्यामध्ये आले होते असे पाच पॅक्स. ओके, हे स्टेन होतं इथे, दिसतंय का तुम्हाला? ग्लव्सचा असा पार्ट होता तो त्याने स्टेन झालाय आणि हा माझ्या बोटावर पण स्टेन झालाय.
दिसतंय? ओके. तर ते पाच पॅकेट्स आणि हे पाच ग्लव्स हे दोनशे नव्याण्णव रुपयाला होते. हे जर एवढं छान स्टेन होत असेल तर म्हणजे मग केस होतील, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त ते चॉकलेट ब्राऊन असले पाहिजे खरंच. तर आपण आता वाट बघूया पाच मिनटं. आणि मग मी असे मी केस घरी असताना अजिबात ड्रायरनी वाळवत नाही, त्यामुळे माझे केस पूर्ण वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की कसे दिसतायत. पण आत्ता तरी हे असं दिसतंय आणि मी लगेच ऊ लगेच ते पुसल्यामुळे त्याचं काही डाग राहिलेले नाही आहेत आत्ता तरी. पण I guess हे कवर करेल मे बी. दिसतं तुम्हाला? पण हे इकडचे केस जर करायचे असतील तर मग मला दोन पॅक लागणार डेफिनेटली. एकाने दोन काय तीन, म्हणजे अख्खं जर मला कव्हर करायचं असेल ना तर त्याला शंभर टक्के तीन पॅक लागणार, एका पॅकने नाही होणार. आत्ता फक्त जे मला टार्गेटेड एरिया होता की माझे इथे थोडे पांढरे व्हायला लागलेत आणि बरोबर इथे व्हायला लागलेत, तर त्याच्यासाठी हे करेक्ट आहे. तर बघूया, थोड्या वेळ वाट बघूया. पाच मिनिटं होत आली आहेत. पण मला ना एक आणखीन गोष्ट सांगायची आहे. प्लीज जे ज्यांचं पार्लर आहे, जे सलॉन चालवतात किंवा जे ब्यु ज्या लेडीज ब्युटिशियन आहेत, जे माझे व्लॉग बघतायत, त्यांच्यापैकी कोणालाही जर याबद्दल <laughs> काही वाईट वाटलं असेल तर I am really sorry, कारण की मी फक्त हा एक्सपेरिमेंट करून बघतीये. याचे मला कोणी पे नाही केलेले, पण मी असं मला हे असे एक्सपेरिमेंट करायला आवडतात, कारण की शू शूट नसेल सुट्टीच्या दिवशी मी असे वेगवेगळे ब्युटी प्रॉडक्ट्स किंवा काही असं फेस पॅक असतील तर अशा गोष्टी मी ट्राय करून बघते. तर त्यामुळे जर तुम्हाला वाईट वाटलं असेल तर I am really sorry. पण मी हा कलर वापरून बघतीये जस्ट. मला जर हा अजिबात आवडला नाही तर मी डेफिनेटली सलॉनमध्ये जाणार आहे. तुम्हाला जर याबद्दल काही लिहायचं असेल तर प्लीज माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा मला Instagramवर डी एम पण करू शकता की इन्स्टेड ऑफ this मी कोणते प्रॉडक्ट वापरू किंवा सलॉनमध्ये जाऊन मी कोणती ट्रीटमेंट घेऊ, त्यांना काय सांगू की ज्याने माझे पैसे वाचतील, किंवा कोणता हेअर कलर मला परफेक्टली सूट होईल. जर तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की मला काय हवं असेल. छान स्मूथ दिसणारे, फार लाईट कलर नको आहे मला, डार्कच कलर हवा आहे, पण त्याच्यामध्ये ना असे छान वेगळी होतात ना ग्रेडेशन, असे अरेबिक व्हिडिओजमध्ये <laughs> वगैरे आपण बघतो तसे मला हवेत केस. तर त्याच्यासाठी कोणती ट्रीटमेंट असते हे प्लीज कॉमेंट करून सांगा किंवा मला Instagramवर डी एम केलं तरी नक्की चालेल. तर आता पाच मिनटं झालेली आहेत, मी पटकन केस धुते, ते थोडे वाळवते आणि मग मी रिझल्ट सांगते तुम्हाला काय वाटलं मला या प्रॉडक्टबद्दल. टटरडा झालेले आहेत माझे केस, म्हणजे मी आंघोळ करून झालेली आहे. आणि अगदी आता जेन्युइन रिव्ह्यू द्यायचा असेल ह्या प्रॉडक्टचा तर मला ना सांगायचं आहे की माझे केस ना काळे झालेत व्यवस्थित, म्हणजे इथे ना जो व्हाईट कलर दिसत होता ना, किंवा इथेही फ्रंटला व्हाईट केस दिसत होते माझे, ते दिसत नाहीयेत अजिबातच. तुम्ही बघत असाल अजिबात नाही दिसत आहेत. किंवा इथे एक जो केस होता तोही काळा झालेला, एकच केस आहे माझा की जो इथे दिसतो तोही नाही दिसत आहे. पण ड्राय झालेत माझे केस, कारण की ना असं हे ना असं खूप ड्रायनेस जाणवतोय आणि माझे केस अजिबात ड्राय नाही आहेत. माझे केस खूप छान सिल्की सॉफ्ट, लहानपणापासून माझ्या केसांचं टेक्स्चर अजिबात बदललेलं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की थोडे कमी आहेत का केस, तर माझे केस एवढेच आहेत. माझे कधी दाट नव्हते, कधी पातळ नव्हते. ह्याच ह्याच टेक्स्चर टेक्स्चरचे केस आहेत माझे पहिल्यापासून. त्यामुळे मला कळतं की ना काही खूप हेअरफॉल व्हायला लागला ना की मला लगेच कळतं. पण माझं माझ्या केसांचा कधीच कोणताच प्रॉब्लेम नव्हता. पण आता मी हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर थोडेसे असे ड्राय झालेत केस. सो मला असं वाटतं ह्याला ना हेवी कंडिशनिंग करायला लागणार. मी आत्ताही कंडिशनिंग केलेलं नाही आहे, कारण की मी असं ऐकलं होतं की जेव्हा कलर करतो त्याच्यामध्ये कंडिशनर असतं, तो फर्स्ट वॉश नंतर केस खूप स्मूथ होतात, पण माझे ना केस थोडे रफ झालेत. तर पटकन जर काय म्हणतात कुठे जायचं असेल किंवा पटकन रिझल्ट हवा असेल तर हे प्रॉडक्ट बेस्ट आहे. पण जर तुमच्याकडे वेळ असेल आणि पैसे असतील आणि तुम्हाला काय बरं लॉंग लास्टिंग इफेक्टसाठी, काही लॉंग लास्टिंग हेअर कलरमध्ये नसतंच, तुम्हाला सारखं टचअप करायला लागतं. पण जास्त हेअर डॅमेज न करता जर कोणता कलर वापरायचा असेल तर तो दुसरा वापरा. हा डेफिनेटली नाही आहे, हा क्विक रिझल्टसाठीचा आहे. पण याने माझे केस तर ड्राय झालेत, त्यामुळे परत मी हे वापरेन की नाही मला माहीत नाही. इथे लिहिलं आहे आणि एट वीक्स लॉंग, पण ह्यानी असं स्टेन झालेत माझे हात, त्यामुळे मला परत आता I don't know. पण जर पटकन मला काही करायचं असेल तर डेफिनेटली मी हे ठेवेन. मी याची एक्सपायरी डेट आहे इथे दिसतंय झिरो टू, म्हणजे फेब्रुवारीची आत्ता मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे आणि ते छत्तीस मिन छत्तीस महिने हा हेअर कलर राहणार आहे. म्हणजे मी साधारण अजून तीन वर्ष हे वापरू शकते प्रॉडक्ट. त्यामुळे मला जर कधी एमर्जन्सी आली तर यातले शेवटचे <laughs> चार, जे शेवटचे म्हणजे जे राहिलेले चार आहेत ते मी डेफिनेटली वापरेन. फक्त हेवी कंडिशनर यूज करेन जे मी वापरते लॉरियलचं. तर आत्ता तरी हे असं दिसतंय आणि खरंच झालेत केस म्हणजे ब्लॅक, म्हणजे मला माहीत नाही खरंच चॉकलेट डार्क चॉकलेट आलाय की नाही ह्याच्यामध्ये कलर, पण आत्ता तरी असे काळे दिसत आहेत खाली रूट्सला, त्यामुळे छान आहे हे प्रॉडक्ट क्विक रिझल्टसाठी. एनिवेज, कसा वाटला आजचा ब्लॉग मला प्लीज सांगा, कॉमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. मी अगदी जेन्युअन रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
माझं काही चुकले असतील मेथड्स तर तेही प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हळूहळू आपण ग्रो होतोय. मी शंभर के लवकरच क्रॉस करेन, म्हणजे अजून मी नव्वद नाही क्रॉस केलेले, पण हळूहळू का होईना होतंय. तर तुम्ही सबस्क्राईब करताय त्यामुळेच होतंय. तर असंच माझ्या शेअर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.